शाश्वत विकासासाठी यवतमाळ जिल्ह्यात एक क्रांतिकारी पाऊल, वसुंधरा महिला किसान समृद्धी कार्यक्रम. उमेदच्या माध्यमातून महिलांच्या स्वप्नांना बळ देणारा आणि त्यांच्या शेती उद्योगाला दिशा देणारा अभिनव उपक्रम. यवतमाळ जिल्ह्यातील 2,65,000 महिलांना जोडणाऱ्या 25,673 बचत गटांपासून ते 24 महिला शेतकरी उत्पादक कंपन्यांपर्यंत हा उपक्रम म्हणजे आर्थिक स्वावलंबनाची चळवळ. शेतकऱ्यांना चांगला दर, गुणवत्तापूर्ण धान्य, साठवणूक व विक्री हे शक्य केलं. धान्य प्रतवारी व ग्रेडिंग युनिट्सनी 13 युनिट्समधून सर्वसाधारण कुटुंबातील 2500 महिला शेतकऱ्यांना दरवर्षी 8 ते 10 हजार रुपयांचा थेट नफा.
यामध्ये एका दोघाचा नाही तर 25 ते 30 गावाचा यामध्ये फायदा होणार आहे. शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा होणार आहे, कारण की शेतकऱ्यांचा माल इथे येईल आणि त्याच्यावर प्रोसेस होईल, त्याचा दर्जा उंचावेल, तो बाजारपेठात जाऊन त्याचा आणखी चांगल्या पद्धतीने त्यांना भाव मिळेल, तर शेतकरी आमच्याकडे परत येईल.
चांगल्या भावासाठी धान्य वर्गवारी, बाजारपेठेपर्यंत थेट पोहोच, समूहांना 46 लाखाहून अधिक सेवा उत्पन्न, शेतातील टाकाऊ अवशेष आता उपयोगी. 3 युनिट्समधून 7280 महिलांना बायोमास कोळसा आणि पोषणयुक्त पशुखाद्य तयार करून पर्यावरणपूरक रोजगार, 45 लाखांचे बायोपॅलेट्स उत्पादन, 18 लाखांचे पशुखाद्य उत्पादन, महिलांना 8 ते 10 हजार रुपयांचा प्रत्यक्ष फायदा.
आम्ही जे पॅलेट तयार केलेलं आहे त्या माध्यमातून शेतकऱ्याला पण दोन पैसे मिळणार आहे आणि आम्हाला पण मिळणार आहे. हे जे मोठे मोठे कंपनी आहे त्यांना हे मागणी आहे, त्या माध्यमातून आम्ही रोजगार उभारलेला आहे.
रोजगार निर्मिती, दर्जेदार उत्पादन, मार्केट लिंकिंग आणि सामाजिक सशक्तीकरण. वसुंधरा म्हणजे महिलांची समृद्धीकडे वाटचाल. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या संकल्पनेतून, जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या प्रेरणेतून आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या सहकार्याने हे अभियान उमेद अंतर्गत सुरू झाले आहे. या उपक्रमामुळे यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण महिलांचा आत्मविश्वास उंचावला आहे. ही केवळ योजना नाही, ही आहे समृद्ध भविष्यासाठीची यशस्वी वाटचाल. आत्मनिर्भरतेकडून समृद्धीकडे वसुंधरा महिला किसान समृद्धी कार्यक्रम म्हणजे शाश्वत विकासासाठी यवतमाळ जिल्ह्यातील महिलांनी उचललेलं एक क्रांतिकारी पाऊल आहे.
माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले. हो.